नमस्कार, माझं नाव शलाका भगत. तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे टू यमी फॉर टमी. आज आपण बघणार आहोत कांद्याची एक वेगळी रेसिपी, ज्याचं नाव आहे Creamy Onion. तर बघूया या रेसिपीसाठी लागणारं साहित्य. क्रीमी ओनियनसाठी आपल्याला लागणार आहे लहान आकाराचे कांदे, साधारण चौदा ते पंधरा कांदे मी इथे घेतलेत. एक तमालपत्र, एक हिरवी मिरची. हिरवी मिरचीला छोटासा कट करून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा तिखटपणा तेलामध्ये उतरेल. नंतर मी इथे साधारण सात ते आठ ओले काजू मी भिजत टाकले होते गरम पाण्यामध्ये. ते काजू आणि ओलं खोबरं असं मिक्सरमधनं वाटून घेतलेलं आहे. फोडणीसाठी आपल्याला बटर आणि तेल लागणार आहे. जिरं, हळद, तिखट, गरम मसाला, मीठ हे साहित्य आपल्याला लागेल. आणि आपण Creamy Onion करतोय म्हणून त्याच्यासाठी आपण हे फ्रेश क्रीम वापरणार आहोत अमूलचं. चला आता सुरुवात करूयात रेसिपीला. तर मगाशी जे आपण कांदे घेतले होते ते अशा प्रकारे मी सगळे सोलून घेतलेले आहेत. या प्रत्येक कांद्याला फोर्कच्या मदतीने असं टोचून घ्यायचं आहे, म्हणजे कांद्याच्या आतमध्ये सगळा रस जाईल आणि छान चव येईल. मी ऑलरेडी बाकीचे जे कांदे आहेत ते असे टोचून घेतलेले आहेत. आता आपण लहान आकाराचा कुकर तापत टाकूयात. ही रेसिपी आपण कुकरमध्ये करणार आहोत, तर तापत टाकूयात आपण थोडासा झाड. आता आपला कुकर तापला की त्यामध्ये साधारण दोन चमचे इतकं आपण तेल घालणार आहोत. कुठल्याही रस्सेदार भाजीसाठी थोडंसं तेल जास्त लागतं. आणि हे बटर वापरणार आहोत. Creamy Onion आहे त्याच्यामुळे बटरचा वापर आपण केला आहे.
केलं.
आता ह्याच्यामध्ये दोन चमचे जिरं घालायचं आहे. तमालपत्र, कट करून घेतलेली जी हिरवी मिरची आहे ती आपण घालणार आहोत. थोडंसं त्याला परतून घेतल्यावर त्याच्यामध्ये आपण हे जे काजू आणि ओल्या नारळाचं आपण मिश्रण बनवलंय ते आपण यात घालणार आहोत. वाटीभर इतकं मिश्रण मी घेतलं होतं बनवून. छान परतून घ्यायचं आहे ते मिश्रण.
पॉज करू.
साधारण एक मिनिट आपण ते परतणार आहोत. थोडा वेळ परतल्यावर या स्टेजला आपण किंचित पाणी घालणार आहोत त्याच्यात.
गॅस मंद ठेवायचा आहे. आणि आता ह्याच्यामध्ये आपले एक एक मसाले आपण ॲड करणार आहोत. सगळ्यात पहिले अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा तिखट. Creamy Onion आहे त्याच्यामुळे तिखटपणा कमी असणार आहे आपला. आणि अर्धा चमचा मीठ. मीठ आपण पुन्हा घालणार आहोत जेव्हा आपण कांदे ह्याच्यामध्ये घालू. हे सगळं छान परतून घ्यायचं आहे. मसाले घालून झाल्यावरती आपण हे कांदे ह्याच्यामध्ये घालणार आहोत. सगळे छान एकत्र पत-, परतून घ्यायचे. आता या स्टेजला पुन्हा एकदा मगाशी म्हटल्याप्रमाणे आपण अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचं आहे, म्हणजे ते सगळं कांद्याला छान लागेल. या रेसिपीमध्ये आपण लहान कांद्याच्या ऐवजी आपला जो नॉर्मल रेग्युलर कांदा असतो तो वापरू शकतो, पण लहान कांदा वापरल्याने त्या प्रत्येक लेअरमध्ये जे जो मसाला जातो त्याचा स्वाद खूप छान येतो आपल्या नॉर्मल कांद्यापेक्षा, कारण की आपण फोडी करून वापरणार, त्यापेक्षा असा अख्खा कांदा वापरायचा जो बा-, बाजारात इझिली अवेलेबल आहे. तर या स्टेजला आपण थोडंसं अर्ध भांडं पाणी घालणार आहोत. कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायचे आणि दोन शिट्ट्या आपण आता इथे घेणार आहोत. आता दोन शिट्ट्या आपण करून झालेल्या आहेत. आता बघूयात आपले कांदे शिजलेले आहेत. आता आपण या स्टेजला पुन्हा एकदा गॅस ऑन करणार आहोत. मंद आचेवरती चालू ठेवायचा गॅस. आणि आपलं जे फ्रेश क्रीम आपण घेतलेलं होतं ते आता याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत. फ्रेश क्रीम साधारण ज्या वाटीने आपण, अ, काजू आणि खोबऱ्याची पेस्ट घेतली होती करून, ती सेम वाटी पाऊण वाटी या मापाने आपण ते फ्रेश क्रीम घेणार आहोत. मगाशी मी साहित्य सांगताना कोथिंबीर सांगितली नाही, कोथिंबीर ही ऑप्शनल आहे. आपण कोथिंबीर किंवा कसुरी मेथी पण ॲड करू शकतो आपण. तर मी इथे आता थोडीशी कोथिंबीर घालते. पूर्णपणे ऑप्शनल आहे, कोथिंबीर नाही घातली तरी त्या ओ कांद्याचा ओरिजिनल स्वाद खूप छान लागणार आहे. तर असे आपले Creamy Onion तयार आहेत. आता आपण ते सर्व करूयात. असे आपले Creamy Onion तयार आहेत. तूप लावलेल्या फुलक्याबरोबर हा पदार्थ उत्कृष्ट लागतो. नक्की करून बघा, खाऊन बघा, मला सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझी ही रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.